नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी गॅजेटद्वारे एक अधिसूचना जारी केलेली आहे. ती अधिसूचना कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बुधवार दिनांक 23 जुलै 2025 रोजीची आहे अधिसूचना. क्रमांक आहे 09/2025, दिनांक आहे 23/7/2025. विषय आहे अधिसूचनेचा आचार्य पदवी पूर्व परीक्षा म्हणजेच पेट 2025 बाबत. सर्वसामान्यांची माहिती करता कळविण्यात येत आहे की संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीतर्फे घेण्यात येणारी आचार्य पदवी परीक्षा म्हणजेच पेट 2025 शनिवार दिनांक 23 ऑगस्ट व रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित करण्यात येत आहे. तसे प्रवेशपत्र व परीक्षेचा निकाल विद्यार्थ्यांना स्वतःच्या लॉग इन IDवर पाठविण्यात येईल. तद्वतच ज्या आवेदकांनी आवेदनपत्र PGच्या विषय सोडून इतर विषयात भरले असेल व ज्या आवेदकांची EWS किंवा NCLची मुदत दिनांक 31/3/2025 रोजी संपली असेल, अशा आवेदकांचे अर्ज पुनरावलोकनार्थ म्हणजे रिव्ह्यूमध्ये ठेवण्यात आले आहेत. अशा विद्यार्थ्यांना कार्यवाहीबाबत सूचना ह्या ईमेल ID व तसेच भ्रमणध्वनी संदेशाद्वारे कळविण्यात येईल, असे संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांनी सांगितलं आहे. तर ही होती आचार्य पदवी पूर्व परीक्षा 2025 बद्दल संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटीमध्ये आलेली अधिसूचना. अशाच नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.